आपण कॉर्न चाट बनवत आहोत, पावसाळा आला आहे म्हणून. तर हे कॉर्न्स घेतलेले आहेत, ते धुवून घेणार आहे आणि मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी मीठ टाकते आहे आणि आपल्याला कॉर्न्स उकळून घ्यायचे आहेत. आपण मका शिजत घातला होता, पाच एक मिनटं चांगला शिजू द्यायचा आणि तो दाबून बघायचा शिजलाय की नाही. शिजल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. आपण कॉर्न्स उकडून घेतल्यानंतर ते असे एका बाउलमध्ये घ्यायचे आहे, त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि अशा प्रकारे ते एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला बटर लावायचं आहे. त्याच्यावर आपण आता बटर टाकल्यानंतर मीठ मसाला टाकलेला आहे आणि आता चाट मसाला टाकूया. आणि आपलं बटर कॉर्न चाट हे रेडी टू ईट झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.